सीता रावण हा मूळ लढा नाहीच आहे रावणाचा.
बरं.
मी काल्पनिक काय म्हणलंय, मला ती शेपटीच आवडत नाही हनुमानाची, आणि मला हे तोंड बी आवडत नाही, ते माकडाचं तोंड दाखवलं माकडा हनुमानाचं मला नाही आवडत.
हं.
मी ते जटायू उडत होता, ते कशाचं उडणार आहे? आईवर अत्याचार झालाय किंवा आईवर कुणी अत्याचार केलाय हे ते मुलाला मरेपर्यंत विसरू शकत नाही.
सण.
म्हणजे सांगायचं एक आहे की ही कथा एका बावळट लेखकाने लिहिली.
हं.
बरेच जण म्हणले सर मग रावण आहे, दाढी पिढी वडून टाकला.
हं, हं. <chuckles>
मी म्हणलं यार दादा, रावण व्हायचं तर पहिले अभ्यास करावा लागेल.
हं, बरोबर.
रावण असुर पण नाही, पण रावण मला आवडतो का माहिती नाही, कोणाला काही वाटू.
अच्छा. हं.
रावण भाई मला ज्या धर्माने नाकारलं भाई, ते धर्म तर मी नाकारला, मी नवीन धर्म तयार केला.
बरोबर.
रावणाला कुठंच असुर म्हणून उल्लेख नाही, रावणाचा सगळीकडून उल्लेख आहे राक्षस म्हणून.
हं. राक्षस म्हणून.
तर राक्षस शब्द त्याच्या आधीही कुणी वापरलेला नाही आणि रावणाच्या नंतरही कुणी वापरला नाही. राक्षस म्हणलं तर जगात फक्त रावण. हे दलिंदर विश्रवा काय निवडलं असतं?
बरोबर.
विश्रवाला मी दलिंदर का म्हणतो, कारण विश्रवाचं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही. एक जगातलं एक मी उदाहरण आहे, सगळ्या जगातले सगळे राजे बालपणात युवराज होते.
बरोबर.
छत्रपतीच एकमेव होते की जे बालपणात युवराज नव्हते.
युवराज नव्हते.
आपलं नशीब महात्मा फुले पुण्यात होते, मराठी बोलत होते, मराठीत लिहिले, ज्यांनी भारताच्या स्त्री शिक्षणावर महात्मा फुले प्रभाव पाडला.
बरोबर. लिखाण केलं.
आपण नशीब म्हणत की बाबासाहेब आंबेडकर मराठी बोलत होते.
हं, हं.
माझ्या वडिलांनी माझा तो गर्व ओढून टाकला होता.
अच्छा.
एकदा मी म्हणलं मी सगळ्यांना वाचले, म्हणले वाचलेस तरी नालायकपणा करायला. म्हणजे रावण लिहिण्याचा प्रवास काय 4 वर्षाचा, माझ्या अंदाने तो मिनिमम 95, 96 ते 18, 18 ते आणि ते 4, 22, 20-22 वर्ष लागले.
बट यामुळे संभ्रम पण निर्माण होऊ शकतो सर असं.
संभ्रम त्यांनी निर्माण केला आधीच, आपण त्याच्याकडे नीट बघत नाही, हा प्रॉब्लेम आपला आहे.
या सर्व संकल्पनेतून निर्माण झाला रावण राजा राक्षसांचा.
हा.